नमस्कार, Brahmandanayak यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला जी माहिती देणार आहे ती माहिती अशी आहे की आता परवा बावीस जानेवारीला माघी गणेश जयंती आहे. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दिवशी ज्या सेवा करायच्या आहेत त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्या सेवा अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या दिवशी ज्या सेवा केलेल्या त्या फळाला जातात. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. आता प्रत्येकाच्या सं प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे, अडचणी, दुःख असतात. तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपली दुःख, संकट, अडचणी ते नक्की दूर करतील. त्या दिवशी सर्व गणेश भक्तांनी, सर्व स्वामी भक्तांनी ज्या सेवा करायच्या आहेत त्या मी आता तुम्हाला सांगणार आहे. त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ केल्यानंतर तुम्ही आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याच्यानंतर देवघरातील देवांना आंघोळ घालून देवपूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही सर्वांकडे आता गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो असतोच. तर ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी मूर्तीला त्या दिवशी पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. तर अभिषेक घालताना तुम्ही गणपती बाप्पांचा मंत्र ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र तुम्ही म्हणत अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष येत असेल तर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक केला तरी अतिशय चांगलं. आणि त्या दिवशी सर्व भक्तांनी उपवास करायचा आहे. जर ज्यांना उपवास करायला जमत नसेल तर त्यांनी नाही केला तरी चालेल. सेवा ही मनापासून करणं याला अतिशय महत्त्व आहे. तर गणपती बाप्पाला पंचामृताने अभिषेक करून झाला की गणपती बाप्पांना तुम्ही पाटावर ठेवायचं आहे. त्यांना तुम्ही हळदी कुंकू, शेंदूर, अक्षता व्हायच्या आहेत. गणपती बाप्पाच्या आवडीचं जास्वंदाचं फूल तुम्ही त्यांना व्हायचं आहे. त्याच्यानंतर दुर्वाही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, त्या तुम्ही त्यांना व्हायच्या आहेत. दुर्वा अर्पण केल्याशिवाय दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची सेवा संपूर्ण होत नाही असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना लाल रंग खूप आवडतो. तुम्ही त्या दिवशी तुमच्याकडे जर लाल रंगाचे कपडे असतील, साडी, ड्रेस जे काय असेल ते तुम्ही घालायचं आहे. लाल रंग गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणखी दुसरी दुसरी सेवा म्हणजे त्या दिवशी करायची आहे गणपती बाप्पाचा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा गणपती बाप्पाचा मंत्र तुम्ही एक माळ जप याची करायची आहे. त्याच्यानंतर गणपती स्तोत्र हा तुम्ही अकरा वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष, गणपती अथर्वशीर्ष हाही तुम्ही एकवीस वेळा वाचायचा आहे. आणि त्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाच्या आवडीचे पदार्थ, जसं की गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे मोदक, याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबरं याचाही नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. तिळाचे लाडू हा पण नैवेद्य ठेवायचा आहे. तर ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील दुःख संकटे जे काय असतील ती दूर करा, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर राहू दे, माझं काय चुकलं असेल तर मला क्षमा करा, अशी प्रार्थना तुम्ही गणपती बाप्पांना करायची आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी केलेल्या सेवा सगळ्या फळाला जातात, म्हणून तुम्ही सर्वांनी या सेवा नक्की करा. आजच्या व्हिडिओची माहिती सर्वांना कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Brahmandanayak यूट्यूब चॅनेलला सर्वांनी लाईक सबस्क्राईब जरूर करा. तुमचे जे काही प्रेम मिळत आहे आपल्या चॅनेलला त्यासाठी मी मनापासून सर्वांचं धन्यवाद करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी Brahmandanayak राजाधिराज योगीराज महाराज श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन विषयावर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.